आणि बारा वाजवायचे. माननीय निलेशजी, शहर विकास आघाडीचे संदेशजी पारकर, व्यासपीठावरील सर्व सन्मान्य मान्यवर, सगळ्यांची नावं आता घेत नाही. आणि संदेश पारकर यांच्या विजयावर शिक्कामोर्तब करण्यासाठी आलेले सर्व कणकवलीकर बंधू आणि भगिनींनो, सकाळी सांगलीपासून माझा दौरा सुरू झाला आणि सांगलीपासून दौरा करत करत निलेशजी इथं पोचायला मला उशीर झाला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. खरं तर आता मी इथं आल्यानंतर कणकवलीचा आणि माझा संबंध काय असा एक प्रश्न निर्माण होईल, पण मला आठवतं मी जे कॉलेज जीवनामध्ये कणकवलीला माझ्या आतेकडे यायचो, ते बंड्या कांबळी तुम्हाला माहिती असेल, विसावा पान शॉपवाला, त्याच्याकडे लहान खायला जायचो. आजही बाळकृष्णाचं कॉकटेल मी विसरलेलो नाही. पशा मुंज असेल, गजा मुंज असेल, मिलिंद मेंढळेकर असतील, हे सगळे माझ्या संपर्कात असायचे. पण आज कदाचित प्रसार प्रचाराच्या निमित्ताने इथे येत असताना अनेक प्रश्न उद्या निर्माण होतील की उदय सामंतचा कणकवलीशी संबंध काय. पण निलेशजी, अभिमानानं सांगतो, मी ज्यावेळी जिल्ह्याचा पालकमंत्री झालो ते पहिलं काम या कणकवलीमध्ये केलं ते म्हणजे भालचंद्र मठाला सुशोभीकरणाला सत्तर लाख रुपये दिले. श्रीधर नाईक उद्यानाला पैसे दिले. क्रिकेटचं ग्राउंड मुलांना पाहिजे होतं, अजून झालं नाही, पण आता ते ग्राउंड करण्याची जबाबदारी माझी आणि निलेश राणेंची आहे, त्याची चिंता अजिबात तुम्हाला करण्याची आवश्यकता नाही. खरं तर मी कोणावरही टीका टिप्पणी करायला इथं आलो नाही. आम्हाला देखील सगळ्यांना युती करूनच निवडणुकीला सामोरं जायचं होतं. संदेश पारकरनी पदाचा राजीनामा दिलाय ना, खरं आहे ना? सतीश सावंत साक्षीदार आहे, त्याचा मला आणि निलेशजींना अडचणीत आणणार. तर संदेश पारकरनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. आपल्या आघाडीमध्ये सगळ्या पक्षाचे लोक आहेत आणि कणकवलीकरांनी निर्णय घेतला आहे की आज आपल्याला परिवर्तनाची नांदी करायची आहे. मी येतानाचं एक साधं उदाहरण सांगतो. शहरामध्ये आपण एंट्री केल्यानंतर नगरपालिकेचा कारभार कसा आहे त्याचं मूर्तिमंत उदाहरण मी आपल्याला सांगतो. एक लाइटिंग मध्ये बोर्ड केलेला आहे, कण पुढे काय नाही, बघितलंय का?
आपल्यातला पले आहे हा कुठेतरी निघून गेला. स्वागतातला स्वा पण नाही आहे, गत फक्त राहिलेली आहे. त्याच्यामुळे यांनी नगरपालिकेनं कणकवलीची गत काय करून ठेवली लक्षात घ्या. आपल्याला कणकवलीला विकास द्यायचा आहे आणि कणकवलीची विकास कामं आपल्याला करायची आहे. कारण कणकवली हा परिसर जो आहे तो माननीय राणे साहेबांचा परिसर आहे आणि राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे युतीमध्ये काम करत असताना सतीश सावंत आपल्याला देखील माहिती असलं पाहिजे की शेवटपर्यंत आम्ही युती व्हावी यासाठी प्रयत्न करत होतो. राणे साहेबांचं शंभर टक्के ऐकलं पाहिजे हे आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांचे देखील आदेश होते, परंतु नियतीच्या मनामध्ये युती होणं न होणं हे कदाचित नव्हतं. त्याच्यामुळं आज शहर विकास आघाडीला तुम्हाला सगळ्यांना सामोरं जावं लागतं. पण विकास आपण करणं गरजेचं आहे, विकासाला न्याय देणं गरजेचं आहे आणि विकासाला न्याय देत असताना मी आवर्जून या ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा उल्लेख करेन की देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री ज्यांच्याकडे नगर विकास खाता आहे ते कणकवलीला एकही रुपया कमी पडू देणार नाही, हे आश्वासन राज्याचा मंत्री म्हणून मी आपल्याला देतो. कारण शेवटी आपल्याला विकासाचा गाडा पुढे नेत असताना कणकवलीकरांना काय अपेक्षित आहे हे आपल्याला करायचं आहे. मी राज्याचा उद्योगमंत्री म्हणून काम करत असताना एकनाथ शिंदे साहेबांनी एक निर्णय घेतला. ते मुख्यमंत्री होते आणि राज्याचे परिवहन मंत्री होते आणि माझ्या विभागाकडनं सहाशे कोटी रुपये मी परिवहन विभागाला दिले. ते परिवहन विभागाला दिले म्हणूनच कणकवलीचं एस टी स्टँड कॉन्क्रीट होऊ शकलं. कणकवलीच्या एस टी स्टँडला संपूर्ण कॉन्क्रिटीकरण करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. त्याच्यामुळे ज्यावेळी त्या सगळ्या विकासाच्या सुविधा आपल्याला मिळतील, विकासाच्या सुविधा निर्माण करायच्या असतील, त्यावेळी महाराष्ट्र शासनातले आम्ही सगळे कणकवलीकरांच्या सोबत आहे हाच विश्वास द्यायला या बैठकीच्या निमित्तानं, या मेळाव्याच्या निमित्तानं या ठिकाणी मी उपस्थित आहे. कणकवलीमध्ये संदेश पारकर पूर्वी एक महोत्सव घ्यायचे, त्या सेलिब्रिटीजना बघायला देखील अशीच गर्दी असायची, पण आज निलेशजी तुम्हाला बघायला ही गर्दी आहे, त्याच्यामुळे विजय आपला निश्चित आहे. मी निलेशजींबद्दल देखील अगदी प्रामुख्यानं सांगतो आणि मनापासून सांगतो, मालवणला देखील होतो. आज या sindhudurgचा विकास झाला पाहिजे, sindhudurgला विकासासाठी पैसे मिळाले पाहिजेत, मग एम I D सीतून मिळाले पाहिजेत, सार्वजनिक बांधकाम विभागाकडून मिळाले पाहिजेत, जलसंपदा विभागाकडून मिळाले पाहिजेत. हे जर राणे साहेबांनंतर कोण प्रयत्न करत असतील तर ते निलेश राणे करतायत, हे देखील आपल्या सगळ्या सिंधुदुर्गवासियांना कळलं पाहिजे. आणि म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या निवडणुका लढतोय. आज दीपकभाई केसरकरांच्या इथं देखील मी प्रचाराला जाऊन आलो आणि मी अभिमानानं सांगतो, निलेश राणेंनी घेतलेला पुढाकार, निलेश राणेंच्या नेतृत्वाखाली लढत असलेल्या चारीच्या चारी नगरपालिकेमध्ये आम्ही शिवसेना म्हणून धनुष्यबाणाचे नगराध्यक्ष करतोय हे निश्चित झालंय. आणि इथं देखील निलेश राणेंच्याच मनातला नगराध्यक्ष करण्याचा कणकवलीवासियांनी निश्चित केलेला आहे. त्याच्यामुळे कणकवलीवासियांची एक जबाबदारी आहे आपल्याला विकासाला मतदान करायचं आहे आणि विकास कामं करत असताना ती भविष्यामध्ये पारदर्शक झाली पाहिजे, यासाठी आपल्याला मतदान करायचं आहे. की ज्यांनी स्वागताचा बोर्ड लावलाय तो देखील ज्यांना ठीक ठेवता येत नाही अशा लोकांना तुम्ही भविष्यामध्ये निवडून देणार आहात का, हा प्रश्न आपण सगळ्यांनी स्वतःला विचारला पाहिजे आणि विकासाला मतदान केलं पाहिजे. आजही मला आठवतं, कणकवलीमध्ये आल्यानंतर तीन चार जी चांगली हॉटेल होती त्याच्यामध्ये प्रगती नावाचं एक हॉटेल होतं, बरोबर आहे संजय, आणि अलंकार नावाचं देखील एक हॉटेल होतं. आणि अलंकार हॉटेल जे समोरचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांच्या वडिलांचं होतं, त्यांच्याकडे चिकन चॉप चांगले मिळायचे, बरोबर ना, ते मला जे माहिती आहे ते. त्याच्यामुळं मला असं वाटतं की राजकारण हे खेळीमेळीचं असलं पाहिजे. खेळीमेळीचं राजकारण करत असताना विकास कामं कोण करणार आहे आणि विकास कामं करत विकास कामाला न्याय कोण देणार आहे हे जर आपण आता ठरवायचं असेल तर या जिल्ह्यामध्ये एकमेव नाव राणे साहेबांनंतर जे येतं ते म्हणजे आमदार निलेश राणेंचं येतं. आणि त्यासाठी खिलाडू वृत्ती असलेला, लोकांशी नाळ जुळलेला, लोकांना समजून घेणारा असा नेता ज्यावेळी sindhudurg मध्ये निर्माण होतोय त्याचे हात बळकट करणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि संदेशजी, अजून एक मला आपल्याला विनंती करायची आहे, तुम्ही आणि तुमचे सगळे नगरसेवक, तुम्ही आणि तुमचे सगळे नगरसेवक असं म्हटलंय, उमेदवार म्हटलेलं नाही, त्याच्यामुळे तुम्ही निवडून आला याच्यावर मी शिक्कामोर्तब केलं आणि नगरसेवक देखील निवडून आले त्याच्यावर मी शिक्कामोर्तब केलंय. तुम्ही घड्याळाकडे अजिबात लक्ष देऊ नका. तुमचा एक मित्र घड्याळाचा तिकडे आहे पण मला माहिती आहे, त्याच्यामुळे घड्याळावर माझं परफेक्ट लक्ष आहे आणि बरोबर दहा वाजता बंद करणार आहे. तुम्ही अजिबात चिंता करू नका आणि माझ्या भाषणाला पुढच्या चार दिवसात तुम्ही अडचणी देणार नाही हे देखील मी लक्षात घेणार आहे. पण या सगळ्यामध्ये मला कणकवलीकरांना एक विनंती करायची आहे, आपण स्वाभिमानी आहोत आणि हा स्वाभिमान आपल्याला माननीय राणे साहेबांनी शिकवलेला आहे. राणे साहेबांना अभिप्रेत राजकारण करायचं असेल, राणे साहेबांना अभिप्रेत जर विकास करायचा असेल तर ही कणकवलीची नगरपालिका विकास करणाऱ्या लोकांच्या हातामध्ये आपण दिली पाहिजे. आणि म्हणून मी काही नावांचा जो उल्लेख केला मगाशी, त्यातले काही हयात असतील, त्यातले काही हयात असणार देखील नाही, पण शेवटी आपण ज्यांच्याबरोबर काम केलंय, आपण ज्यांच्या सानिध्यात वावरलोय त्यांची आठवण ही कायमस्वरूपी आपण ठेवली पाहिजे. हा राजकारणात देखील चांगला पायंडा पाडला गेला पाहिजे. आणि म्हणूनच कदाचित माझ्याकडनं गजामुंजांचं नाव घेतलं असेल, पशा बिर्जेचं नाव घेतलं असेल, बापू बिर्जेचं नाव घ्यायचं राहिलं असेल, ही सगळी लोक मला कणकवलीमध्ये आणणारी होती. आणि अजून एक मला नाव आठवतंय, जे एसटीतनं एसटीतनं पुढच्या केबिनमध्ये बाळा बाळा सावंत नाही, बाळा गावडे की असं एक चालक होते, बाळा बाळा वाळके, बाळा वाळके नावाचे एक चालक होते. ते क्लीनर सारखी माझी सीट रिझर्व्ह ठेवायची, का तर मी गर्दीत बसायचो नाही. एवढी कणकवलीवाल्यांनी माझी काळजी घेतलेली आहे. त्याच्यामुळे माझी काळजी म्हणजेच निलेश राणेंची काळजी दोन तारखेला मतदान करून पुन्हा एकदा कणकवलीकर घेतील याची आशा या ठिकाणी व्यक्त करतो. आपण मोठ्या संख्येने जमला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आणि यायला थोडा उशीर अजून का झाला ते देखील निलेशजी आपल्याला सांगतो आणि मी माझं मनोगत संपवतो. कणकवलीत आत शिरल्यापासून संपर्क प्रमुख राजेश मोरे माझ्या बरोबर होते. एक मोठी लक्झरी मला वाटच देत नव्हती. आता त्या लक्झरीत कोण होतं ह्याची एस आय टी चौकशी लावायला लागणार आहे. पण ती लक्झरी एवढी स्लो चालत होती, एवढी स्लो चालत होती, कदाचित त्या लक्झरीच्या ड्रायव्हरला माहीत होतं की मागच्या गाडीमध्ये उदय सामंत बसलेला आहे आणि तो इथपर्यंत पोचू नये अशी कदाचित त्या लक्झरीवाल्याची भावना असावी. खरं खोटं त्या ड्रायव्हरला माहिती. म्हणून माझी पाच सात मिनिटं अजून मला यायला उशीर झाला. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आपण सगळ्यांनी शहर विकास आघाडीला म्हणजेच विकासाला मतदान करावं हे आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.